अहो, पार्लमेंटमध्ये आम्हाला किती अभिमान आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांची भाषणं आम्ही वाचून मोठे झालो. श्री जॉर्ज फर्नांडिस असतील, सुषमा स्वराज असतील, या देशाचे पहिले प्रधानमंत्री, आप-, आपल्या सगळ्यांचे मोठे नेते पंडित जवाहरलाल नेहरू असतील, बी आर आंबेडकर असतील, अप्रतिम भाषणं त्यांनी केलेली आहेत. मधु दंडवतेजी असतील, फार आत्ताच्या नवीन पिढीमध्ये आपण गोपीनाथ मुंडे साहेब असतील, अरुण जेटलीजी असतील, किती नावं तुमच्यासमोर घेऊ. महाराष्ट्राने खूप मोठे नेते पार्लमेंटला दिलेत आणि त्यांनी फक्त पार्लमेंटमध्ये ते आले नाहीत, जी धोरणं ज्याच्यासाठी आम्ही निवडून पार्लमेंटमध्ये कशाला येतो, धोरणांवर चर्चा करण्यासाठी, आणि चर्चा ही झालीच पाहिजे, कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. आणि हा अधिकार लोकशाहीचा, चर्चेचा आणि डिबेट करण्याचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यांना दिला आणि प्रत्येक नागरिकाला दिला आहे. त्याच्यामुळे अशी जेव्हा विधानं होतात, मला विचाराल तर हा संविधानाचा, लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे, हे दुर्दैवी आहे.